नाही चिंता. आणि लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजन करणार आहे, भूक तुला काय. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाप आहे. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. विचारलं कुठे गेला तो, आता इथं होता तो थांबणार. हा त्यांचं विचार आता हे पुढच्या महिन्यात हा तमाशा सुरू होईल गावगाव. विचारला नाही. ही विकली गेलेली लोक आहेत, ही कांदे माणसं आहेत, खांद्यानी लहान इकडून काही मिळत नाही ना. मग मी 8 दिवस बोललोच नाही, पाहून द्या तुमचं. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा, यालाही मर्यादा आहे हो. किती आता 31 वर्ष त्रासच करायचा. आणि पुन्हा आणि एक काय घोटाळा होतोय माझा, हे बोललं का ते खरं होतंय, त्याच्यामुळे अजून तमाशा होतो.